ज्या गावाच्या जीवावर आपण आमदार झालो, ज्या कुटुंबाच्या जीवावर आपण आमदार झालो, त्याचा त्यांना लगेच विसर पडला. मी आजही शिंदे साहेबांच्या बरोबर जात असताना एकही शब्द त्यांना असा वापरला नाही की मला हे पद पाहिजे, मला महामंडळ पाहिजे. पण माझं व्यक्तिगत जर मत विचारलं तर मी एकच सांगेल की स्वतंत्र लढू द्या, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
स्थानिक स्वराज्य संस्थांचे निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहेत. आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक महत्वाची राजकीय घडामोड घडत आहे, ती म्हणजे पारनेरमध्ये आज आपण आलेलो आहोत. या ठिकाणी झेडपीचे जे माजी उपाध्यक्ष राहिलेले आहेत सुजित झावरे पाटील यांचा आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश होत आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये आज हा पक्षप्रवेश पार पडणार आहे. आणि एकंदरीत त्यांच्यासोबत कोण कोण आज पक्षप्रवेश करणार आहेत ते देखील पाहणं महत्वाचं आहे. मोठे सभेचं आयोजन या ठिकाणी केलं आहे. आपल्या सोबत Sujit Zaware पाटील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आज आपण शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत, नेमकं आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा कशी असणार आहे, काय एकंदरीत नियोजन असणार आहे?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब हे माझ्या शिवसेना प्रवेशासाठी पारनेरमध्ये येत आहेत. साधारण 2, 2:15 वाजता त्यांचं आगमन या ठिकाणी हेलिकॉप्टरने होईल. त्यानंतर या आलेल्या सगळ्या सभेला ते संबोधित करतील. संबोधित करत असताना आज तालुक्यामधले आदिवासी लोकांपासून तर अगदी महिलापर्यंत, म्हणजे लाडक्या बहिणींपासून या सगळेजण आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. आज माझा एकच आहे की मला एक व्यासपीठ मोकळं मिळालं आज आयुष्यामध्ये. ते बऱ्याच वर्षापासून दबून होतो मी. 13-14 वर्ष इकडं काम कर, तिकडं काम कर. आज मला स्वतःचा व्हॉइस मिळाला, आज मला स्वतःचा आवाज मिळाला की मी जिथं जाऊन स्वतःच्या मनाने काही नियोजन करू शकतो. या तालुक्याला विकासाच्या मार्गावर नेत असताना कुठली स्कीम राबवायची, कुठली नाही राबवायची याचा निर्णय मी या निमित्ताने घेऊ शकतो. म्हणून मला आजचा प्रवेश हा अत्यंत महत्त्वाचा वाटतो.
तुम्ही अजित पवार गटात होतात, आज शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश करतात, महायुतीमधीलच घटक पक्ष आहे. एकंदरीत मग आज नेमकं शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय का घ्यावा लागला?
नाही, मुळामध्ये असं आहे की अजितदादांच्या सांगण्यावरनं आणि सुजयदादांच्या सांगण्यावरनं मी या तालुक्यामध्ये एका लोकप्रतिनिधीला बलाढ्य लोकप्रतिनिधीच्या समोर निवडून दिलं. निवडून देताना त्याच्यामध्ये सर्वाधिक मतं मी दिली हे कागदावर सिद्ध झालेलं आहे. असं नाही की मी काहीतरी बोलतोय आणि तुम्ही ऐकताय, अशातला काही भाग नाही, ते प्रूव्हन आहे. म्हणून मला एकच सांगायचं आहे, निवडणूक संपल्यानंतर त्यांनी जी वागणूक मला दिली, मी मंजूर केलेली कामं त्यांनी रद्द केली. ज्या गावानी, वासुंदे गावानी त्यांना सर्वाधिक लीड दिला, त्या वासुंदे गावाची कामं देखील त्यांनी अडवली. म्हणजे ज्या गावाच्या जीवावर आपण आमदार झालो, ज्या कुटुंबाच्या जीवावर आपण आमदार झालो, त्याचा त्यांना लगेच विसर पडला. बरं, त्यांना पडला मान्य आहे, मी ही तक्रार नामदार अजितदादा पवार साहेबांकडे केली, परंतु काय की इथे जी काही संघटनेतली लोक आहेत की ज्यांना कुठलाही जनाधार अजिबात नाही, ते केवळ प्रत्येक निवडणुकीला जिल्हा परिषद लढायची लढायची म्हणतात आणि जेव्हा खरंच लढायची वेळ येते तेव्हा सांगतात की मी आता माघार घेतो, मला आता महामंडळ द्या. ही असली जनाधार नसलेली मंडळी ही दादांजवळ फार जमा झालेली आहे आणि म्हणून मला दादांच्या विषयी प्रेम आहे. दादा हा फार काम करणारा माणूस आहे, दादांच्याबद्दल कुठला विषय नाही, परंतु दादा ज्या लोकांचं ऐकतात ती लोक इतकी चुकीची आहेत की ती भविष्य काळात दादांना देखील पक्ष वाढवताना अडचणीची होणार आहेत, याच्यात कुठली शंका नाही.
पारनेर हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो. आता पारनेरमध्ये आज तुम्ही शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करतायत, येणाऱ्या काळामध्ये पक्षाकडून कुठली मोठी जबाबदारी दिली जाणार आहे किंवा त्याबाबत काही चर्चा वगैरे झालेली आहे?
मी कधीही अटी आणि शर्ती टाकून कुठल्याही पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही आणि म्हणून 15 वर्षात मला कोणतंच पद मिळालेलं नाही. मी आजही शिंदे साहेबांच्या बरोबर जात असताना एकही शब्द त्यांना असा वापरला नाही की मला हे पद पाहिजे, मला महामंडळ पाहिजे, मला काहीतरी पाहिजे, अजिबात नाही. फक्त तुम्ही मला ज्या लोकप्रतिनिधींनी माझा विकास निधी अडवलाय तो तुम्ही त्याच्यापेक्षा दुपटीने निधी या तालुक्याला मला द्यावा अशी एक विनंती मी त्यांना केली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही मागणी केली 50 कोटीची, मी तुम्हाला या तालुक्याला 200 कोटींपेक्षा जास्त निधी देतो. शेवटी काय, आमचं कुटुंब गेल्या 30-40 वर्षापासून फक्त आम्ही विकास कामं लोकांची करतो म्हणून आमचं कुटुंब टिकून आहे आणि मला त्याच्यासाठी एक मोठा आधार मिळाला. आता इकडून जर आणायचं ठरले निधी तर जिल्हाध्यक्षाचं पत्र घ्या, तालुका लोकप्रतिनिधीचं पत्र घ्या. लोकप्रतिनिधी तर असे आहेत निवडून मी दिलेत आणि त्यांनी ज्यांनी विरोधात काम केलंय त्यांना आज त्यांच्याबरोबर स्टोन क्रशरमध्ये पार्टनरशिप केली, की ज्यांनी निलेश लंकेंना आर्थिक मदत केली त्यांच्याबरोबर यांनी क्रशरमध्ये पार्टनरशिप केली. तर तुम्ही जनतेच्या विश्वासालाच तडा दिलाय, त्याच्यामुळं मी असल्या लोकांबरोबर राहू शकत नाही. मला इकडं काय मिळणार आहे मला माहीत नाही आणि ते माहीत असायचं कारण नाही, कारण शिंदे साहेबांना आमच्या कुटुंबाने काही दिलेलंच नाहीये, तर मी त्यांच्याकडे मागायचा काय अधिकार आहे मला. पण मला जो विश्वास त्यांच्या बाबतीमध्ये वाटला, त्यांनी बोलताना जो त्यांचं विजन माझ्या बाबतीमध्ये वाटलं, तर त्यांनी सांगितलं की सुजित तू चिंता करू नको, मी तुला 2029 पर्यंत या तालुक्याला 100-200 कोटी रुपयाचा निधी देतो. याच्यापेक्षा काय पाहिजे असतं माणसाला? व दुसरं स्किल आपलं स्वतःच असतं, आपण आपलं स्किल वापरून पुढे जायचं असतं, म्हणून मी हा निर्णय घेतला.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय. आता महायुती म्हणून तुम्ही देखील आता महायुतीतल्या घटक पक्षात आहात, तर या ठिकाणी शिवसेनेचं एक बल कसं आता तुम्ही प्रस्थापित करणार किंवा ती शक्ती प्रदर्शन करत कसं दाखवून देणार, यांना स्थानिक निवडणुकांमध्ये शिवसेनेची ताकद कशी दाखवणार?
आता मुळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये वरून काय आदेश देतात, एकत्र लढण्याचा देतात की स्वतंत्र लढण्याचा देतात. व्यक्तिगत जर तुम्ही माझं म्हणून मत विचारलं, शेवटी मला पक्षश्रेष्ठींच्या पुढं काही जाता येणार नाही, पण माझं व्यक्तिगत जर मत विचारलं तर मी एकच सांगेल की स्वतंत्र लढू द्या, म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
एक शेवटचा प्रश्न, आज पक्षप्रवेश करतायत, कोण कोण तुमच्यासोबत पक्षप्रवेश करणार आहेत?
माझ्याबरोबर साधारण 26 विद्यमान सरपंच, कितीतरी गावचे सेवा सोसायटीचे चेअरमन हे या ठिकाणी प्रवेश करत आहेत.
एकंदरीत आज शिवसेनेमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन करत सुजित झावरे पाटील हे आज पक्षप्रवेश करणार आहे आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये देखील काय रणनीती असणार आहे अशी माहिती सुजित झावरे पाटलांनी दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत प्रवीण सुरवसे, letsupp marathi, Ahilyanagar.